तिकडे ठरत नाही तसं इकडे पण ठरत नव्हतं आणि ज्याला ठरवलं त्याच्यावरती पण विश्वास नाही. अशी परिस्थिती जी आहे, अशी परिस्थिती यांच्यावरती आली आहे. म्हणून जेव्हा विश्वास नव्हता ना, हे इतके वर्ष बाळासाहेबांच्या नावावरती ज्यांनी राज केलं, बाळासाहेबांच्या नावावरती ज्यांनी सत्ता भोगली, अशा लोकांना जे आहे कार्यकर्त्यावरती कधीच विश्वास नव्हता. म्हणून तुमच्याकडून जे आहे हे पन्नास आमदार जे आहे तुम्हाला सोडून गेले, तेरा खासदार तुम्हाला सोडून गेले, एवढे लाखो पदाधिकारी तुम्हाला सोडून गेले, नगरसेवक तुम्हाला सोडून गेले. का? तुमचा जो विश्वास आहे हा विश्वास स्वतःच्या परिवारावरतीच आहे, बाकी कार्यकर्त्याशी काही घेणं देणं नाही, तुमच्या खालच्या नेत्यांशी काही घेणं देणं नाही. म्हणून ही परिस्थिती जी आहे ती दोन वर्षा अगोदर जो उठाव केला तो उठाव शिंदे साहेबांनी याच वेळी केला की ज्या कार्यकर्त्यांनी जे आहे घरदार बघितलं नाही, सर्व.